श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आणि शेवटच्या सोमवारी मी एक छोटीशी सेवा सांगणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार येणाऱ्या 18 तारखेला श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि शेवटचा उपवास आहे. श्रावण महिन्यामध्ये शेवटच्या सोमवारी आपण काय करायला पाहिजेत, काय नाही करायला पाहिजेत. शेवटच्या सोमवारी आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक वस्तू आपल्याला आपल्या घरी आणायची आहे, तर ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग सुरुवात करूया. येणाऱ्या 18 तारखेला श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी काय करावे? या दिवशी शक्यतो आपल्या घरामध्ये रुद्राभिषेकाचं अवश्य रुद्राभिषेक करायला पाहिजेत, कारण रुद्राभिषेक जर आपण हर सोमवार श्रावण सोमवारी करू शकलो नाही तर श्रावण सोमवारच्या शेवटच्या दिवशी अवश्य करावा. रुद्राभिषेक कसा करावा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. छोटीशी घरातल्या घरात रुद्राभिषेकाची सेवा करायलाच पाहिजे, कारण रुद्राभिषेक केल्याने आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचे ज्यांचे आरोग्य सतत बिघडतात ते आरोग्य बिघडत नाहीत. आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी टिकून राहते. आपल्या घरामध्ये कुणालाही आजार असेल तर तो आजार नष्ट होतो. आपल्या घरामध्ये वैवाहिक सुखामध्ये कशाचीच कमी पडत नाही, धनसंपत्तीची कमी पडत नाही. म्हणून रुद्राभिषेक आणि रुद्राचा पाठ एक वेळेस अवश्य करावा. 11 आवर्तने दिल्यावर तुम्हाला तुमचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. म्हणून रुद्राचा पाठ अवश्य करावा आणि रुद्राभिषेक करावा. आता प्रत्येक महिलांनी पुरुषांनी आपल्या मुलांसाठी काय करावं? घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, कोणाची वाईट दृष्टी आपल्या व्यवसायावर, आपला जो बिझनेस आहे त्याच्यावर कोणाची वाईट दृष्टी पडली असेल तर त्याच्यासाठी काय करावे? श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी कुठल्याही शिवमंदिरामध्ये जायचं. आपल्या घरून आपल्याला गंगाजल आणि म्हणजे दारव्ह्याची काडी जी असते ती रात्रभर भिजवत ठेवायची आहे आणि भिजत ठेवून आपल्याला पाण्यामध्ये भिजवायची आहे आणि त्या पाण्याने महादेवाला अभिषेक करायचा आहे. शिवमंदिरामध्ये जाऊन, मंदिरामध्ये जाऊन अभिषेक केल्यानंतर जे पाणी अभिषेकाचा खाली पडते ते पाणी आपल्याला एका लोट्यामध्ये घरी आणायचं आहे. जो कोणी या दिवशी भस्म आणि भांग, पांढऱ्या रंगाचं फूल आणि एक बेलपत्र आपल्याला शिवजीला अर्पण करायचं आहे. पण शिवाच्या तिथं जो कोणी भस्म आणि भांग आणि वाहिलेल्या जी वस्तू आहेत आणि बेलाचं पान त्याच्यावर ओम नमः शिवाय किंवा नुसतं ओम लिहून अर्पण केलेला एक बेलाचा पत्ता आपल्याला घरी आणायचा आहे. जर आपण ही सेवा केली, कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन जल अभिषेक करून महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करून शिवलीलामृतचा 11वा अध्याय किंवा 52 श्लोकी वव्या आहेत शिवच्या, त्या आपल्याला तिथं पठण करायचं आहे. एक माळ मनापासून जप करायची आहे. कोणत्या सेवा नाही झाल्या तर फक्त साध्या पाण्याने अभिषेक करून महादेवाचा मनापासून एक माळ जप करायचा आहे. तिथला अभिषेकाचं पाणी म्हणजे जी दारव्याची काडी रात्रभर भिजवलेली आहे त्यांनी महादेवाचा अभिषेक केल्याने आपल्या मुलाचा कोणत्याही प्रकारचा म्हणजे राहू दोष असेल तर राहू जे आहे म्हणजे हे जे ग्रह आहेत कुठल्याही प्रकारचा आपल्याला पितृदोष असेल, राहू दोष असेल, राहूची दशा असेल, कारण जर आपली मुलं ऐकत नसतील कोणत्याही प्रकारचं मुलं आजकाल म्हणजे असं प्रत्येक घरामध्ये आहे की मुलं मोबाईलच्या बाहेरच येत नाहीत, मोबाईल सुटत नाही. तर आपल्याला आपल्या विरोधामध्ये आपण जे म्हटलं ना तर मुलं त्याच्या विरोधामध्ये जर वागत असतील तर जी व्यक्ती दारव्याची काडी रात्रभर भिजत घालून महादेवाच्या पिंडीवर त्या पाण्याने अभिषेक केला जातो आणि ते पाणी आपल्या घरामध्ये आणायचं आणि ते पाणी आपल्या घरामध्ये आणून आपल्या सर्व चार बाजूंना शिंपडायचं आहे आणि आपल्या मुलांच्या हातावर असं घ्यायचं, आपल्या आणि आपल्या मुलाच्या 3 वेळा तोंडावर मारायचं आहे, मुख्य दरवाजापाशी थोडं शिंपडायचं आहे. राहूची कोणत्याही प्रकारची दशा असेल तर ती 100% ती दूर झाल्याशिवाय राहत नाही. कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर तो नाहीसा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून शिव मंदिरामध्ये जाऊन शिव अभिषेक केल्यानंतर पाणी घरी आणायचं आहे, ते शिवतीर्थ आहे, ते थोडं थोडं सर्वांनी प्यायचं आहे. तर ही सेवा करा. एक माळ ओम नमः शिवाय किंवा शिव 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 हा जप करा किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षमेमृतम हा सुद्धा तुम्ही मनापासून जप करू शकता. ही सेवा करायची आहे. शिवामूठ जवस आहे. शिवामूठ जवस आपण म्हणजे धान्याची आपल्याला धान्याची शिवामूठ अर्पण केल्या जातं. शिवामूठ म्हणजे धान्य अर्पण करणं महादेवाला, जे नवीन धान्य आलेलं असतं तर हे नवीन धान्य का आपण शिवाला अर्पण करतो? ज्या मुलींचे नवीन लग्न होतात, नवीन ठिकाणी जातात, त्या नवीन ठिकाणी गेल्यावर शिवामुठीचं 5 वर्ष हे व्रत केलं जातं. आणि आपल्या घरामध्ये नणंद, भावजाया, नवरे, दीर, सासू सासरे जे न आवडीचे आहेत ते आवडते आपल्याला करून द्यावा महादेवाला अशी प्रार्थना केली जाते. म्हणून हे धान्य वाहिलं जातं. म्हणून प्रत्येक ठिकाणी 4 शिवामूठ म्हणजे मूग, तीळ, तांदूळ, जवस आणि 5वा श्रावण सोमवाराला तर सातू, ह्या 5 आपण शिवामूठ 5 प्रकारचे धान्य अर्पण केले जातात. तर हे कशासाठी? तर आपल्या घरातले लोक जे नवीन असतात ते आपल्या ओळखीचे नसतात आणि आपण त्यांना आवडो आणि ते सुद्धा आपल्याला आवडो, आपल्याला आपलेसे करावं, आपलं मानावं म्हणून ही शिवामूठ शिवाला अर्पण करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला जातं. हे केल्यानंतर घरातलं वातावरण एकदम प्रसन्न वाटतंय आणि आपुलकी येते आपल्या मनामध्ये. तर ही सेवा आपल्याला करायची आहे. घरी आल्यानंतर किंवा शक्यतो आपल्याला प्रदोष काळामध्ये जो व्यक्ती प्रदोष काळामध्ये ही सेवा करतो त्याला इतकं शीघ्र फळ मिळतं. मनापासून ही श्रद्धेनं सेवा केली आणि ही सेवा करून आपल्या घरामध्ये शिवतीर्थ आणून सर्व घरांनी शिंपडलं, आपल्या मुलांना प्यायला दिलं, आपण पिलं, आपल्या मुख्य दरवाजावर थोडं शिंपडलं आणि आपल्या पूर्वजांच्या नावाने दानधर्म थोडासा केला. अशा प्रकारे श्रावण सोमवार जर तुम्ही ह्या दिवस असा साजरा केला, चप्पल, छत्री, गरजू लोकांना जे धान्य पाहिजे त्यांना गरजेचं आहे, तुम्ही देऊ शकता, हे दान करा. हे दान केल्यानंतर हा जो दिवस आहे तर तुम्ही एवढं दान केलं तर आपल्याला एवढं देव देऊ शकतो. म्हणून आपल्या प्रकारे आपल्या परिस्थितीनुसार जसं जमेल तसं तुम्ही दान करायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. सायंकाळी गोडाचा नैवेद्य अर्पण करून स्वतः आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून जो घरी रुद्र अभिषेक केलेला आहे तर जेवढं ते पूजेचं साहित्य आहे तर उत्तर पूजा करून वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ते सोडायचं आहे. शुभ वस्त्रच या दिवशी परिधान करायचे आहे. या दिवशी जो कोणी व्यक्ती शुभ वस्त्र दान म्हणजे परिधान करतो, पांढऱ्या रंगाचे कपडे घालतो. पांढरा रंग म्हणजे शुभ्रतेचं प्रतीक आहे, पांढरा रंग म्हणजे शांततेचं प्रतीक आहे. या दिवशी रागराग करणं, चिंता करणं, कोणाला अपशब्द बोलणं, खोटं बोलणं, कोणाला विनाकारण त्रास देणं हे महापाप आहे. तसंच प्रत्येक दिवशीच असं वागायला नाही पाहिजे. पण आपल्याला कोणत्याही प्रकारच्या चिंता खावत असतील, कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल तर श्रावण महिन्यामध्ये शेवटच्या दिवशी महादेवाचा अभिषेक करून तीर्थ आपल्या घरामध्ये शिंपडा. एक बेलाचं पान आणा, आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. धन संपत्ती पैसा कधीच कमी होणार नाही. महादेवाच्या पिंडीवर वाहिलेलं जे धान्य आहे ते धान्य थोडंसं, जे शिवामूठ वाहिलेली आहे ते शिवामुठीचं थोडंसं धान्य आपल्या घरामध्ये देवाच्या तांब्यामध्ये घेऊन या आणि ते धान्य आपल्या धान्यामध्ये टाका. कधीच आपल्या घरामध्ये धान्याची कमी पडणार नाही, एवढा पावर आहे. माता पार्वतीचे 16 शृंगार म्हणजे 16 शृंगार जे आहे सौभाग्यवतीचे अलंकार, 16 शृंगार माता पार्वतीची पूजा करून एखाद्या सौभाग्यवतीला ते शृंगार आपल्याला दान करायला पाहिजेत. आपल्याला वैवाहिक सुख इतकं मिळतं आणि आपल्याला आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढतं. आपल्याला वैवाहिक सुखामध्ये कधीच कमी पडत नाही, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये कशाचीच कमी पडत नाही. म्हणून शिवपार्वतीची या दिवशी जोड्याने पूजा करायला पाहिजेत. या दिवशी 16 शृंगार जसे दान केले तसं या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूची सुद्धा पूजा करायला पाहिजे, तुळशी मातेची पूजा करायला पाहिजेत, या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायला पाहिजेत. जेवढं केलं तेवढं कमीच आहे. पण महत्त्वाचा मुद्दा काय आहे, श्रावण महिन्यामध्ये शेवटच्या सोमवारी रुद्राभिषेक, रुद्राचा पाठ करणं, रुद्राभिषेक करणं, नामावली शिवनामावली 108 वेळा करणं, एक माळ तरी शिवाचा जप करणं आणि दारव्याच्या काडी रात्रभर पाण्यामध्ये भिजून शिवलिंगावर मंदिरामध्ये जाऊन अभिषेक करून ते तीर्थ घरी आणून घरामध्ये शिंपडल्यावर कोणाचीही आपल्या व्यवसायामध्ये काही कमी जास्त होत असेल, व्यवसाय चालत नसेल, पैसा टिकत नसेल, कष्ट करूनसुद्धा पैसा हवा तेवढा येत नसेल तर ते शिवतीर्थाचं पाणी आणलेलं आपल्या जिथं आपला व्यवसाय आहे त्या ठिकाणी मेन दरवाजा आहे तिथून तर सर्व आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडा. तुमच्या व्यवसायामध्ये 100% फरक पडतो का नाही पहा. तर ही सेवा अवश्य करा. ती शेवटचा सोमवार अशा पद्धतीनं तुम्ही साजरा करा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव लिहायला सुद्धा विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.